नमस्कार, radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी रत्नमाला सूर्यवंशी तुमचे सर्वांचे स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण व्यक्तिविशेष या सत्रांतर्गत नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जीवनकार्याविषयी थोडक्यात जाणून घेऊया. हे भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील एक अग्रेसर नेते होते. त्यांना नेताजी सुद्धा म्हटले जाते. दुसरे महायुद्ध सुरू असताना इंग्रजांशी लढण्यासाठी त्यांनी जपानच्या मदतीने आझाद हिंद फौज स्थापन केली होती. त्यांनी दिलेला जय हिंदचा नारा आज भारताचा राष्ट्रीय नारा बनला आहे. त्यांनी तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा असे भारताला आव्हान दिले. विद्यार्थी मित्रांनो, एकोणीसशे चौवेचाळीसमध्ये अमेरिकन पत्रकार लुई फिशर यांच्याशी चर्चा करताना महात्मा गांधींनी नेताजींचा देशभक्ताचा देशभक्त असा उल्लेख केला होता. नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा जन्म तेवीस जानेवारी अठराशे सत्त्याण्णव रोजी ओडिशामधील कटक शहरात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव जानकीनाथ आणि आईचे नाव प्रभावती होते. जानकीनाथ बोस हे कटक शहरातील नामवंत वकील होते. आधी ते सरकारी वकील म्हणून काम करत होते, पण नंतर त्यांनी आपली स्वतःची वकिली सुरू केली होती. कटक महापालिकेत ते काही काळ काम करत होते. तसेच बंगाल विधानसभेचे सदस्यही होते. इंग्रज सरकारने त्यांना राय बहादूर हा किताब दिला होता. प्रभावती देवीच्या वडिलांचे नाव गंगा नारायण दत्त होते. दत्त घराणे हे कोलकात्यातील एक श्रीमंत घराणे होते. प्रभावती व जानकीनाथ बोस यांना एकूण चौदा मुले होती. त्यात सहा मुली व आठ मुली होते. सुभाषचंद्र त्यांचे सहावे अपत्य व पाचवे पुत्र होते. आपल्या सर्व भावांपैकी सुभाषला शरदचंद्र अधिक प्रिय होते. शरदबाबू हे प्रभावती व जानकीनाथ यांचे दुसरे पुत्र होते. सुभाष यांना मेजदा म्हणत असत. शरदबाबूंच्या पत्नीचे नाव विभावती होते. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण नेताजी सुभाषचंद्र बोस यांचं शिक्षण आणि विद्यार्थी जीवनाविषयी थोडक्यात जाणून घेऊया. सुभाषचंद्र यांच्या वयाची पाच वर्ष पूर्ण होताच त्यांच्या वडिलांनी त्यांचे नाव कटकमधील एका प्रसिद्ध अशा प्रोटेस्टंट युरोपियन स्कूलमध्ये दाखल केले. लहानपणी सुभाष कटकमध्ये रॅव्हनशॉ कॉलेजिएट हायस्कूल नामक शाळेत शिकत होते. या शाळेत त्यांच्या एका शिक्षकाचे नाव वेणीमाधव दास होते. वेणीमाधव दास आपल्या विद्यार्थ्यांमध्ये देशभक्तीचे स्फुल्लिंग जागवत. त्यांनी सुभाषमधील सुप्त देशभक्ती जागृत केली. वयाच्या पंधराव्या वर्षी सुभाष गुरूंच्या शोधात हिमालयात गेले होते. गुरूंचा हा शोध असफल राहिला. त्यानंतर स्वामी विवेकानंदांचे साहित्य वाचून सुभाष त्यांचे शिष्य बनले. महाविद्यालयात शिकत असताना अन्यायाविरुद्ध लढण्याची त्यांची प्रवृत्ती झाली. कोलकात्यातील प्रेसिडेन्सी महाविद्यालयात इंग्रज प्राध्यापक ओटेन हे भारतीय विद्यार्थ्यांशी उर्मटपणे वागत असत.
म्हणून सुभाषने महाविद्यालयात संप पुकारला होता. एकोणावीसशे एकवीस साली इंग्लंडला जाऊन सुभाष भारतीय नागरी सेवेच्या परीक्षेत उत्तीर्ण झाले, परंतु इंग्रज सरकारची चाकरी करण्यास नकार देऊन त्यांनी राजीनामा दिला व ते मायदेशी परतले. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण नेताजी सुभाषचंद्र बोस यांचे स्वातंत्र्य लढ्यातील प्रवेश आणि कार्य समजून घेऊया. कोलकात्यातील ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक देशबंधू चित्तरंजन दास यांच्या कार्याने प्रभावित झालेल्या सुभाषची दासबाबूंबरोबर काम करण्याची इच्छा होती. इंग्लंडहून त्यांनी दासबाबूंना पत्र लिहून त्यांच्याबरोबर काम करण्याची इच्छा व्यक्त केली होती. रवींद्रनाथ ठाकूर यांच्या सल्ल्यानुसार भारतात परतल्यानंतर ते सर्वप्रथम मुंबईला जाऊन महात्मा गांधींना भेटले. मुंबईत गांधीजी मणिभवन नामक वास्तूमध्ये वास्तव्य करत. तेथे वीस जुलै एकोणावीसशे एकवीस रोजी महात्मा गांधी आणि सुभाषचंद्र बोस सर्वप्रथम एकमेकांना भेटले. गांधीजींनी देखील कोलकात्याला जाऊन दासबाबूंबरोबर काम करण्याचा सल्ला दिला. मग सुभाषबाबू कोलकात्याला आले व दासबाबूंना भेटले. दासबाबूंना त्यांना पाहून फार आनंद झाला. त्या काळी गांधीजींनी इंग्रज सरकारच्या विरोधात असहकार आंदोलन चालवले होते. दासबाबू बंगालमध्ये ह्या आंदोलनाचे नेतृत्व करत होते. त्यांच्याबरोबर सुभाषबाबू ह्या आंदोलनात सहभागी झाले. एकोणावीसशे बावीस साली दासबाबूंनी काँग्रेस अंतर्गत स्वराज्य पक्षाची स्थापना केली. विधानसभेच्या आतून इंग्रज सरकारला विरोध करण्यासाठी कोलकाता महापालिकेची निवडणूक स्वराज्य पक्षाने लढवून जिंकली. स्वतः दासबाबू कोलकात्याचे महापौर झाले. त्यांनी सुभाषबाबूंना महापालिकेचे प्रमुख कार्यकारी अधिकारी बनवले. सुभाषबाबूंनी आपल्या कार्यकाळात महापालिकेची काम करण्याची पद्धतच बदलून टाकली. कोलकात्यातील रस्त्यांची इंग्रज नावे बदलून त्यांना भारतीय नावे दिली गेली. स्वातंत्र्य लढ्यात प्राणार्पण केलेल्या क्रांतिकारकांच्या कुटुंबियांना महापालिकेत नोकरी मिळू लागली. लवकरच सुभाषबाबू देशातील एक अग्रेसर युवा नेता म्हणून ओळखले जाऊ लागले. पंडित जवाहरलाल नेहरूंसह सुभाषबाबूंनी काँग्रेस अंतर्गत इंडिपेंडन्स लीगची स्थापना केली. एकोणावीसशे अठ्ठावीस साली जेव्हा सायमन कमिशन भारतात आले तेव्हा काँग्रेसने त्याला काळे झेंडे दाखवले होते. कोलकात्यात सुभाषबाबूंनी या आंदोलनाचे नेतृत्व केले. सायमन कमिशनला उत्तर देण्यासाठी काँग्रेसने भारताच्या भावी घटनेचा आराखडा तयार करण्यासाठी आठ सदस्यांची समिती नेमली. पंडित मोतीलाल नेहरू या समितीचे अध्यक्ष होते, तर सुभाषबाबू त्यांचे एक सदस्य. या समितीने नेहरू रिपोर्ट सादर केला. विद्यार्थी मित्रांनो, एकोणावीसशे अठ्ठावीस साली काँग्रेसचे वार्षिक अधिवेशन पंडित मोतीलाल नेहरूंच्या अध्यक्षतेखाली कोलकात्यात झाले. या अधिवेशनात सुभाषबाबूंनी खाकी गणवेश घालून पंडित मोतीलाल नेहरूंना लष्करी पद्धतीने सलामी दिली.
गांधीजी त्या काळी पूर्ण स्वराज्याच्या भूमिकेत सहमत नव्हते. या अधिवेशनात त्यांनी इंग्रज सरकारकडून वसाहतींचे स्वराज्य मागण्यासाठी ठराव मांडला होता. मात्र सुभाषबाबू व पंडित जवाहरलाल नेहरू यांना पूर्ण स्वराज्याच्या भूमिकेशी तडजोड मान्य नव्हती. अखेर वसाहतींचे स्वराज्याची मागणी मान्य करण्यासाठी इंग्रज सरकारला एक वर्षाची मुदत देण्याचे ठरले. जर एका वर्षात इंग्रज सरकारने ही मागणी मान्य केली नाही तर काँग्रेस पूर्ण स्वराज्याची मागणी करेल असे ठरले. इंग्रज सरकारने ही मागणी मान्य केली नाही. त्यामुळे एकोणावीसशे तीस साली काँग्रेसचे वार्षिक अधिवेशन पंडित जवाहरलाल नेहरूंच्या अध्यक्षतेखाली लाहोरला झाले. तेव्हा असे ठरवले गेले की सव्वीस जानेवारी हा दिवस स्वातंत्र्य दिन म्हणून पाळला जाईल. सव्वीस जानेवारी एकोणावीसशे एकतीसच्या दिवशी कोलकात्यात सुभाषबाबू तिरंगी ध्वज फडकावत एका विराट मोर्चाचे नेतृत्व करत होते. तेव्हा पोलिसांनी केलेल्या लाठी हल्ल्यात ते जखमी झाले. सुभाषबाबू तुरुंगात असताना गांधीजींनी इंग्रज सरकारबरोबर तह केला व सर्व कैद्यांची सुटका करण्यात आली. परंतु सरदार भगतसिंग आदी क्रांतिकारकांची सुटका करण्यास इंग्रज सरकारने नकार दिला. भगतसिंगाची फाशी रद्द करावी ही मागणी गांधीजींनी इंग्रज सरकारकडे केली. सुभाषबाबूंची इच्छा होती की ह्या बाबतीत इंग्रज सरकार जर दाद देत नसेल तर गांधीजींनी सरकारबरोबर केलेला करार मोडावा, पण आपल्या बाजूने दिलेला शब्द मोडणे गांधीजींना मान्य नव्हते. इंग्रज सरकारने आपली भूमिका सोडली नाही व भगतसिंग आणि त्यांच्या साथीदारांना फाशी देण्यात आली. भगतसिंगांना वाचवू न शकल्यामुळे सुभाषबाबू गांधीजी व काँग्रेसच्या कार्यपद्धतीवर फार नाराज झाले. बावीस जुलै एकोणावीसशे चाळीस रोजी मुंबई येथे सुभाषचंद्र बोस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याशी भेट झाली होती. दोघांमध्ये देशाचे स्वातंत्र्य आणि देशातील जातीयता व अस्पृश्यता यावर चर्चा झाली. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या कारावासाविषयी जाणून घेऊया. आपल्या सार्वजनिक जीवनात सुभाषबाबूंना एकूण अकरा वेळा कारावास भोगावा लागला. सर्वप्रथम एकोणावीसशे एकवीस साली त्यांना सहा महिन्याचा कारावास भोगावा लागला. एकोणावीसशे पंचवीस साली गोपीनाथ सहा नामक एक क्रांतिकारी कोलकात्याचे पोलीस अधीक्षक चार्लस टेगार्ट यांना मारण्याच्या प्रयत्नात होता, पण त्याने चुकून अर्नेस्ट डे नामक एका व्यापारी इसमाला मारले. त्यासाठी त्याला फाशीची शिक्षा सुनावली गेली. गोपीनाथ फाशी गेल्यावर सुभाषबाबू जाहीरपणे जोरात रडले. त्यांनी गोपीनाथचा पार्थिव देह मागून घेऊन त्यांच्यावर अंत्यसंस्कार केले. यावरून इंग्रज सरकारने अर्थ लावला की सुभाषबाबू ज्वलंत क्रांतिकारकांशी संबंध तर ठेवतातच, परंतु तेच ह्या क्रांतिकारकांचे स्फूर्तिस्थान आहेत. ह्या कारणास्तव इंग्रज सरकारने सुभाषबाबूंना अटक केली व कोणताही खटला न चालवताच त्यांना अनिश्चित कालखंडासाठी म्यानमारच्या मंडाले कारागृहात बंदिस्त करून टाकले.
विद्यार्थी मित्रांनो, पाच नोव्हेंबर एकोणीसशे पंचवीसच्या दिवशी देशबंधू चित्तरंजन दासांचे कोलकाता येथे देहावसान झाले. सुभाषबाबूंनी त्यांच्या मृत्यूची बातमी मंडालेच्या कारागृहात रेडिओवर ऐकली. मंडाले कारागृहातील वास्तव्यास सुभाषबाबूंची तब्येत बिघडली. त्यांना क्षयरोगाने ग्रासले, परंतु इंग्रज सरकारने तरीही त्यांची सुटका करण्यास नकार दिला. सरकारने त्यांची सुटका करण्यासाठी अट घातली की त्यांनी औषध उपचारासाठी युरोपला जावे, पण औषध उपचारानंतर ते भारतात कधी परत येऊ शकतात हे सरकारने स्पष्ट केले नाही. त्यामुळे सुभाषबाबूंनी सरकारची अट मानली नाही. अखेर परिस्थिती इतकी कठीण झाली की कदाचित तुरुंगातच सुभाषबाबूंचा मृत्यू ओढवेल असे वाटू लागले, परंतु इंग्रज सरकारला हा धोकाही पत्करायचा नव्हता. त्यामुळे सरकारने अखेर त्यांची सुटका केली. मग सुभाषबाबू औषध उपचारासाठी डलहौसी येथे जाऊन राहिले. एकोणावीसशे तीस साली सुभाषबाबू कारावासात असताना त्यांची कोलकात्याच्या महापौरपदी निवड झाली. त्यामुळे सरकारला त्यांची सुटका करणे भाग पडले. एकोणावीसशे बत्तीस साली सुभाषबाबू पुन्हा कारावासात होते. त्यावेळेस त्यांना अल्मोडा येथील तुरुंगात ठेवण्यात आले होते. अल्मोडा तुरुंगात त्यांची तब्येत पुन्हा बिघडली. वैद्यकीय सल्ल्यानुसार सुभाषबाबू ह्यावेळी औषध उपचारासाठी युरोपला जायला तयार झाले. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण सुभाषबाबूंचे युरोपातील वास्तव्य याविषयी जाणून घेऊया. एकोणावीसशे तेहतीस पासून एकोणावीसशे छत्तीस पर्यंत सुभाषबाबूंचे युरोपमध्ये वास्तव्य होते. युरोपमधील वास्तव्यात सुभाषबाबूंनी आपल्या तब्येतीची काळजी घेतानाच आपले कार्यही सुरूच ठेवले. त्यांनी इटलीचे नेते मुसोलिनी यांची अनेकदा भेट घेतली. मुसोलिनीने त्यांना भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात सर्वतोपरी सहकार्य करण्याचे वचन दिले. आयर्लंडचे नेते डी व्हॅलेरा सुभाषबाबूंचे चांगले मित्र बनले. सुभाषबाबू युरोपमध्ये असताना पंडित जवाहरलाल नेहरूंच्या पत्नी कमला नेहरू यांचे ऑस्ट्रियामध्ये निधन झाले. सुभाषबाबूंनी तेथे जाऊन पंडित जवाहरलाल नेहरूंचे सांत्वन केले. पुढे सुभाषबाबू युरोपमध्ये विठ्ठलभाई पटेल यांना भेटले. विठ्ठलभाई पटेल यांच्यासह सुभाषबाबूंनी पटेल बोस जाहीरनामा प्रसिद्ध केला, ज्यामध्ये दोघांनी गांधीजींच्या नेतृत्वावर कडाडून टीका केली. त्यानंतर विठ्ठलभाई पटेल आजारी पडले तेव्हा सुभाषबाबूंनी त्यांची खूप सेवा केली, पण विठ्ठलभाई पटेलांचे निधन झाले. विठ्ठलभाई पटेलांनी आपले मृत्यूपत्र बनवून आपली करोडोची संपत्ती सुभाषबाबूंच्या नावे केली, पण त्यांच्या निधनानंतर त्यांचे बंधू सरदार वल्लभभाई पटेल हे मृत्यूपत्र स्वीकारले नाही व त्यावर न्यायालयात खटला चालवला. हा खटला जिंकून सरदार वल्लभभाई पटेल ती सर्व संपत्ती गांधीजींच्या हरिजन सेवा कार्याला भेट म्हणून देऊन टाकली. एकोणावीसशे चौतीस साली सुभाषबाबूंना त्यांचे वडील मृत्युशय्येवर असल्याची बातमी मिळाली. त्यामुळे ते विमानाने कराची मार्गे कोलकात्याला परतले. कराचीला पोहोचल्यावरच त्यांना कळले की त्यांच्या वडिलांचे निधन झाले होते. कोलकात्याच्या पोहोचताच इंग्रज सरकारने त्यांना अटक केली व काही दिवस तुरुंगात ठेवून पुन्हा युरोपला पाठवले.
विद्यार्थी मित्रांनो, आता आपण हरिपुरा काँग्रेसचे अध्यक्षपद याविषयी जाणून घेऊया. एकोणावीसशे अडतीस साली काँग्रेसचे वार्षिक अधिवेशन हरिपुरा येथे झाले. ह्या अधिवेशनासाठी गांधीजींनी काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून सुभाषबाबूंची निवड केली. हे काँग्रेसचे एक्कावन्नवे अधिवेशन होते. त्यामुळे काँग्रेस अध्यक्ष असलेल्या सुभाषबाबूंचे स्वागत एक्कावन्न बैलांनी खेचलेल्या रथातून केले गेले. ह्या अधिवेशनात सुभाषबाबूंचे अध्यक्षीय भाषण फारच प्रभावी झाले. कोणत्याही भारतीय राजकीय व्यक्तीने क्वचितच इतके प्रभावी भाषण कधी केले असेल. आपल्या अध्यक्षपदाच्या कारकिर्दीत सुभाषबाबूंनी योजना आयोग स्थापन केला. पंडित जवाहरलाल नेहरू त्यांचे अध्यक्ष होते. सुभाषबाबूंनी बँगलोर येथे प्रसिद्ध वैज्ञानिक सर विश्वेश्वरय्या यांच्या अध्यक्षतेखाली एक विज्ञान परिषदही भरवली. एकोणावीसशे सदतीस मध्ये जपानने चीनवर आक्रमण केले तेव्हा सुभाषबाबूंच्या अध्यक्षतेखाली काँग्रेसने चीनी जनतेला सहाय्य करण्यासाठी डॉक्टर द्वारकानाथ कोटणीस यांच्या नेतृत्वाखाली वैद्यकीय पथक पाठवण्याचा निर्णय घेतला. पुढे जेव्हा सुभाषबाबूंनी भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात जपानची मदत मागितली तेव्हा त्यांना जपानचे हस्तक व फॅसिस्ट म्हटले गेले. पण वरील घटनेवरून हे सिद्ध होते की सुभाषबाबू न जपानचे हस्तक होते न ही फॅसिस्ट विचारसरणीशी सहमत होते. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा काँग्रेस अध्यक्षपदाचा राजीनामाविषयी. एकोणावीसशे अडतीस साली गांधीजींनी काँग्रेस अध्यक्षपदासाठी सुभाषबाबूंची निवड केली असली तरी गांधीजींना सुभाषबाबूंची कार्यपद्धती पसंत नव्हती. याच सुमारास युरोपात द्वितीय महायुद्धाची छाया पसरली होती. सुभाषबाबूंची इच्छा होती की इंग्लंडच्या कठीण परिस्थितीचा लाभ उठवून भारताचा स्वातंत्र्य लढा अधिक तीव्र केला जावा. त्यांनी आपल्या अध्यक्षपदाच्या कारकिर्दीत या दिशेने पावले टाकण्यास सुरुवातही केली होती, परंतु गांधीजी ह्या विचारसरणीशी सहमत नव्हते. एकोणावीसशे एकोणचाळीस मध्ये जेव्हा नवीन काँग्रेस अध्यक्ष निवडण्याची वेळ आली तेव्हा सुभाषबाबूंना अध्यक्षपदावर कुणी अशी व्यक्ती हवी होती जी ह्या बाबतीत कोणत्याही दबावासमोर झुकणार नाही. अशी कोणती दुसरी व्यक्ती समोर न आल्यामुळे सुभाषबाबू स्वतः पुन्हा काँग्रेस अध्यक्ष बनू इच्छित होते, पण गांधीजी आता ते नको होते. गांधीजींनी अध्यक्षपदासाठी पट्टाभी सीतारामय्या यांची निवड केली. कविवर्य रवींद्रनाथ ठाकूर यांनी गांधीजींना पत्र लिहून सुभाषबाबूंनाच पुन्हा अध्यक्ष बनवण्याची विनंती केली. प्रफुल्लचंद्र राय, मेघना सारखे वैज्ञानिकही पुन्हा सुभाषबाबूंनाच अध्यक्ष करावे या मताचे होते, पण गांधीजींनी या प्रश्नावर कुणाचेच म्हणणे ऐकले नाही. शेवटपर्यंत तडजोड न होऊ शकल्यामुळे अनेक वर्षांनंतर काँग्रेस अध्यक्षपदासाठी निवडणूक लढवली गेली. सर्वजण समजत होते की जेव्हा स्वतः महात्मा गांधींनी पट्टाभी सीतारामय्या यांना साथ दिली आहे तेव्हा तेच ही निवडणूक आरामात जिंकणार.
पण घडले वेगळेच. सुभाषबाबूंना निवडणुकीत पंधराशे ऐंशी मते मिळाली तर पट्टाभी सीतारामय्या यांना तेराशे सत्याहत्तर मते मिळाली. गांधीजींनी विरोध करूनही सुभाषबाबूंनी दोनशे तीन मतांनी ही निवडणूक जिंकली. पण निवडणुकीच्या निकालानेच पेच मिटला नाही. पट्टाभी सीतारामय्यांची हार ही आपली स्वतःची हार मानून गांधीजींनी आपल्या साथीदारांना असे सांगितले की त्यांना जर सुभाषबाबूंची कार्यपद्धती मान्य नसेल तर ते काँग्रेसमधून बाहेर पडू शकतात. यानंतर काँग्रेस कार्यकारिणीच्या चौदापैकी बारा सदस्यांनी राजीनामा दिला. पंडित जवाहरलाल नेहरू तटस्थ राहिले, पण एकटे शरदबाबू सुभाषबाबूंच्या बाजूने उभे राहिले. एकोणावीसशे एकोणचाळीस सालचे वार्षिक काँग्रेस अधिवेशन त्रिपुरी येथे झाले. ह्या अधिवेशनाच्या वेळी सुभाषबाबू तापाने इतके आजारी होते की त्यांना स्ट्रेचरवर पडून अधिवेशनाला उपस्थित राहावे लागले. गांधीजी या अधिवेशनाला उपस्थित राहिले नाहीत. गांधीजींच्या साथीदारांनी सुभाषबाबूंशी बिलकुल सहकार्य केले नाही. अधिवेशनानंतरही सुभाषबाबूंनी तडजोडीसाठी खूप प्रयत्न केले, पण गांधीजी व त्यांच्या साथीदारांनी त्यांचे काही चालू दिले नाही. शेवटी परिस्थिती अशी बनली की सुभाषबाबू काही कामच करू शकत नव्हते. अखेर एकोणतीस एप्रिल एकोणावीसशे एकोणचाळीस रोजी सुभाषबाबूंनी काँग्रेस अध्यक्षपदाचा राजीनामा दिला. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण नेताजी सुभाषचंद्र बोस यांची फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना याविषयी जाणून घेऊया. तीन मे एकोणावीसशे एकोणचाळीस रोजी सुभाषबाबूंनी काँग्रेस अंतर्गत फॉरवर्ड ब्लॉक नामक आपल्या पक्षाची स्थापना केली. काही दिवसानंतर सुभाषबाबूंना काँग्रेसमधून काढून टाकण्यात आले. पुढे फॉरवर्ड ब्लॉक हा एक स्वतंत्र पक्ष बनला. दुसरे महायुद्ध सुरू होण्यापूर्वीच फॉरवर्ड ब्लॉकने भारताचा स्वातंत्र्य लढा अधिक तीव्र करण्यासाठी जनजागृती सुरू केली. त्यामुळे इंग्रज सरकारने सुभाषबाबू सहित फॉरवर्ड ब्लॉकच्या सर्व मुख्य नेत्यांना कैद केले. दुसरं महायुद्ध सुरू असताना तुरुंगात निष्क्रिय राहणे सुभाषबाबूंना शक्य नव्हते. सरकारला आपली सुटका करण्यास भाग पाडण्यासाठी सुभाषबाबूंनी तुरुंगात आमरण उपोषण सुरू केले. तेव्हा सरकारने त्यांची सुटका केली, पण इंग्रज सरकार युद्धकाळात सुभाषबाबूंना मोकळे ठेवू इच्छित नव्हते. त्यामुळे सरकारने त्यांना त्यांच्याच घरात नजरकैदेत ठेवले. विद्यार्थी मित्रांनो, यावेळी नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी नजरकैदेतून पलायन कसे केले याविषयी थोडक्यात जाणून घेऊया. नजरकैदेतून निसटण्यासाठी सुभाषबाबूंनी एक योजना बनवली. सोळा जानेवारी एकोणावीसशे एक्केचाळीस रोजी पठाणी वेशभूषेत महम्मद झियाउद्दीन असे नाव धारण करून ते पोलिसांची नजर चुकून घरातून निसटले. शरदबाबूंचा प्रथम पुत्र शिशिर याने आपल्या गाडीतून त्यांना कोलकात्यापासून दूर गोहोम येथे पोहोचवले. गोमोह येथे स्थानकावर फ्रंटियर मेल पकडून ते पेशावरला पोहोचले.
पेशावर येथे त्यांना फॉरवर्ड ब्लॉकमधील एक सहकारी मिया अकबर शाह भेटले. मिया अकबर शहांनी त्यांची ओळख कीर्ती किसान पार्टीच्या भगतराम तलवारशी करून दिली. भगतराम तलवारच्या सोबतीने सुभाषबाबू पेशावरहून अफगाणिस्तानची राजधानी काबूलच्या दिशेने निघाले. या प्रवासात भगतराम तलवार रहमत खान नामक पठाण बनले होते व सुभाषबाबू त्यांचे मुकेबहिरे काका बनले होते. हा संपूर्ण प्रवास त्या दोघांनी डोंगरातून पायी चालत पूर्ण केला. काबूलमध्ये उत्तरचंद मल्होत्रा नावाचा एक भारतीय व्यापारी राहत होता. सुभाषबाबूंनी दोन महिने त्यांच्या घरी वास्तव्य केले. तिथे त्यांनी प्रथम रशियन वकिलीतील प्रवेश मिळवण्याचा प्रयत्न केला. त्यात यश न आल्यामुळे त्यांनी जर्मन व इटालियन वकिलीतील प्रवेश मिळवण्याचा प्रयत्न केला. इटालियन वकिलातीत त्यांच्या प्रयत्नांना यश आले. जर्मन व इटालियन वकिलातील त्यांना मदत केली. अखेर ओरलँडो मझयुटा नामक इटालियन व्यक्ती बनून सुभाषबाबू काबूलहून रेल्वेने प्रवास करत रशियाची राजधानी मॉस्को मार्गे जर्मनीची राजधानी बर्लिन येथे पोचले. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण नाझी जर्मनीतील वास्तव्य आणि हिटलरची भेट याविषयी जाणून घेऊया. बर्लिन येथे सुभाषबाबू सर्वप्रथम रिबेंट्रोप आदी जर्मनीच्या अन्य नेत्यांना भेटले. त्यांनी जर्मनीत भारतीय स्वातंत्र्य संघटना व आझाद हिंद रेडिओ या दोन्हींची स्थापना केली. याच दरम्यान सुभाषबाबू नेताजी ह्या नावाने ओळखले जाऊ लागले. जर्मन सरकारचे एक मंत्री ॲडम फोन ट्रॉन्ट सुभाषबाबूंचे फार चांगले मित्र बनले. अखेर एकोणतीस मार्च एकोणीसशे बेचाळीस रोजी सुभाषबाबू जर्मनीचे सर्वोच्च नेते ॲडॉल्फ हिटलर यांना भेटले. पण ॲडॉल्फ हिटलर यांना भारताच्या विषयात फारसा रस नव्हता. त्यांनी सुभाषबाबूंना सहकार्याचे कोणतेही स्पष्ट वचन दिले नाही. काही वर्षापूर्वी ॲडॉल्फ हिटलर यांना माइन काम्फ नामक आपले आत्मचरित्र लिहिले होते. या पुस्तकात त्यांनी भारत व भारताविषयी अनुदार उद्गार काढले होते. या विषयावर सुभाषबाबूंनी ॲडॉल्फ हिटलर यांच्याकडे आपली नाराजी व्यक्त केली. ॲडॉल्फ हिटलर यांनी आपल्या कृत्याबद्दल माफी मागितली व आपल्या आत्मचरित्राच्या पुढील आवृत्तीतून ते सर्व परिच्छेद गाळण्याचे वचन दिले. शेवटी सुभाषबाबूंना समजले की ॲडॉल्फ हिटलर व जर्मनी यांच्याकडून त्यांना फार काही मिळण्यासारखे नाही. त्यामुळे आठ मार्च एकोणीसशे त्रेचाळीस रोजी जर्मनीतील कील बंदरात ते अबिद हसन सराफानी नामक साथीदारांसह एका जर्मन पाणबुडीत बसून पूर्व आशियाच्या दिशेने निघाले. या जर्मन पाणबुडीतून त्यांनी हिंदी महासागरातील मादागास्करचा किनारा गाठला. तिथे त्या दोघांनी भयंकर समुद्रातून रबराच्या होडीने वाट काढत जपानी पाणबुडी गाठली. द्वितीय महायुद्धाच्या काळात कोणत्याही दोन देशांच्या नौसेनेच्या पाणबुड्यांच्या दरम्यान झालेली नागरिकांची ही एकमात्र अदलाबदल. ही जपानी पाणबुडी मग त्यांना इंडोनेशियातील पादांग बंदरात घेऊन आली. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण नेताजी सुभाषचंद्र बोस यांचे पूर्व आशियातील वास्तव्याविषयी जाणून घेऊया.
पूर्व आशियात पोचल्यावर वयोवृद्ध क्रांतिकारी रासबिहारी बोस यांनी सिंगापूर येथील फेरर पार्कमध्ये भारतीय स्वातंत्र्य परिषदेचे नेतृत्व सुभाषबाबूंकडे सोपवले. नेताजींच्या व्यक्तिमत्वाने प्रभावित होऊन जपानचे पंतप्रधान जनरल हिदेकी तोजो यांनी त्यांना सर्वतोपरी सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. काही दिवसानंतर नेताजींनी जपानची संसद डाएटसमोर भाषण केले. एकवीस ऑक्टोबर एकोणावीसशे त्रेचाळीस रोजी नेताजींनी सिंगापुरात अर्जी हुकूमत ए आझाद हिंदची म्हणजेच स्वाधीन भारताचे अंतरिम सरकार स्थापना केली. ते स्वतः या सरकारचे राष्ट्रपती, पंतप्रधान व युद्धमंत्री बनले. या सरकारला एकूण नऊ देशांनी मान्यता दिली. नेताजी आझाद हिंद फौजेचे सरसेनापतीही बनले. आझाद हिंद फौजेत जपानी लष्कराने इंग्रजांच्या फौजेतून पकडलेल्या भारतीय युद्धबंद्यांना भरती केली गेले. आझाद हिंद फौजेत स्त्रियांसाठी झाशी की राणी रेजिमेंटही बनवली गेली. पूर्व आशियात नेताजींनी अनेक भाषणे करून तेथील स्थायिक भारतीय लोकांना आझाद हिंद फौजेत भरती होण्याचे तसेच त्यांना आर्थिक मदत करण्याची आव्हाने केली. ही आव्हाने करताना त्यांनी तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा असा नारा दिला. विद्यार्थी मित्रांनो, द्वितीय महायुद्धाच्या काळात आझाद हिंद फौजेने जपानी लष्कराच्या साथीने भारतावर आक्रमण केले. आपल्या फौजेला प्रेरणा देण्यासाठी नेताजींनी चलो दिल्ली अशी हाक दिली. दोन्ही फौजांनी इंग्रजांकडून अंदमान आणि निकोबार बेटे जिंकली. हे बेटे अर्जी हुकूमत ए आझाद हिंदच्या अनुशासनाखाली राहिली. नेताजींनी या बेटांचे शहीद आणि स्वराज्य बेटे असे नामकरण केले. दोन्ही फौजांनी मिळून इम्फाळवर व कोहिमावर आक्रमण केले, पण नंतर इंग्रजांनी बाजी मारली व दोन्ही फौजांना माघार घ्यावी लागली. आझाद हिंद फौज माघार घेत असताना जपानी लष्कराने नेताजींना पळून जाण्यासाठी व्यवस्था केली, पण नेताजींनी झाशी की राणी रेजिमेंटच्या मुलींच्या साथीने शेकडो मैल चालत जाणे पसंत केले. अशा प्रकारे नेताजींनी नेतृत्वाचा एक आदर्श समोर ठेवला. सहा जुलै एकोणावीसशे चौवेचाळीस रोजी आझाद हिंद रेडिओवरचे आपले भाषण नेताजींनी गांधीजींना उद्देशून केले. ह्या भाषणाच्या माध्यमातून नेताजींनी गांधीजींना जपानकडून मदत मागण्याचे आपले कारण व अर्जी हुकूमत ए आझाद हिंद तथा आझाद हिंद फौज यांची स्थापना करण्यामागचे उद्दिष्ट स्पष्ट केले. ह्या भाषणात नेताजींनी गांधीजींचा राष्ट्रपिता असा उल्लेख करत आपल्या युद्धासाठी त्यांचा आशीर्वाद मागितला. अशा प्रकारे नेताजींनी गांधीजींना सर्वप्रथम राष्ट्रपिता असे संबोधले. विद्यार्थी मित्रांनो, दुसऱ्या जागतिक महायुद्धातील जपानच्या पराभवानंतर नेताजींना नवा रस्ता शोधणे जरुरी होते. त्यांनी रशियाकडून मदत मागायचे ठरवले होते. अठरा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस रोजी नेताजी विमानातून मांचुरियाच्या दिशेने जात होते. या प्रवासादरम्यान ते बेपत्ता झाले. या दिवसानंतर ते कधी कुणाला दिसलेच नाहीत.
तेवीस ऑगस्ट एकोणावीसशे पंचेचाळीस रोजी जपानच्या दोमेई वृत्तसंस्थेने जगाला कळवले की अठरा ऑगस्ट रोजी नेताजींचे विमान तैवानच्या भूमीवर अपघातग्रस्त झाले होते व त्या दुर्घटनेत खूपच भाजलेल्या नेताजींचे इस्पितस्थळात निधन झाले. अपघातग्रस्त विमानात नेताजी सुभाषचंद्रांसह त्यांचे सहकारी कर्नल हबीबुर रहमान होते. त्यांनी नेताजींना वाचवण्यासाठी प्रयत्नांची शर्थ केली, परंतु त्यांना यश आले नाही. मग नेताजींच्या अस्थी जपानची राजधानी टोकियो येथील रेनकोजी नामक बौद्ध मंदिरात ठेवल्या गेल्या. स्वातंत्र्यानंतर भारत सरकारने या घटनेची चौकशी करण्यासाठी एकोणावीसशे छप्पन्न आणि एकोणावीसशे सत्याहत्तरमध्ये दोन वेळा एकेका आयोगाची नियुक्ती केली. दोन्ही वेळा हाच निष्कर्ष निघाला की नेताजींचा त्या विमान अपघातातच मृत्यू ओढवला होता. या आयोगाने तैवानच्या सरकारशी संपर्क साधून माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला नव्हता. एकोणावीसशे नव्याण्णव साली मनोज कुमार मुखर्जी यांच्या नेतृत्वाखाली तिसरा आयोग नेमला गेला. दोन हजार पाच साली तैवान सरकारने मुखर्जी आयोगाला असे कळवले की एकोणावीसशे पंचेचाळीस साली तैवानच्या भूमीवर कोणतेही विमान अपघातग्रस्त झालेच नव्हते. दोन हजार पाच मध्ये मुखर्जी आयोगाने भारत सरकारला आपला अहवाल सादर केला. आयोगाने आपल्या अहवालात असे लिहिले की नेताजींचा मृत्यू त्या विमान अपघातात घडल्याचा कोणताही पुरावा उपलब्ध नाही, परंतु भारत सरकारने मुखर्जी आयोगाचा हा अहवाल नामंजूर केला. अठरा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीसच्या दिवशी नेताजी सुभाषचंद्र कसे व कुठे बेपत्ता झाले तसेच त्यांचे पुढे नक्की काय झाले हे भारताच्या इतिहासातील सर्वात मोठे अनुत्तरित रहस्य बनले आहे. सुभाषचंद्र बोस यांच्याशी संबंधित शेकडो फायली भारत सरकारकडे होत्या. दोन हजार पंधरा सालच्या शेवटी त्यातल्या बऱ्याच फायली सरकारने लोकांना बघण्यासाठी खुल्या केलेल्या आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया सुभाषचंद्र बोस यांना मिळालेला भारतरत्न पुरस्काराविषयी. एकोणीसशे ब्याण्णव साली नेताजी सुभाषचंद्र बोस यांना मरणोत्तरार्थ भारतरत्न प्रदान करण्यात आले होते, परंतु सुप्रीम कोर्टात दाखल केलेल्या एका जनहितैषी याचिकेचा आधार घेऊन नेताजींना दिलेला हा पुरस्कार परत काढून घेण्यात आला. याच याचिकेत नेताजींच्या मृत्यूचा कुठलाही पुरावा उपलब्ध नसल्याने त्यांना मरणोत्तरांत भारतरत्न पुरस्कार देणे अवैध आहे असा युक्तिवाद करण्यात आलेला होता. सुप्रीम कोर्टाच्या आदेशाने नेताजींना देण्यात आलेला हा पुरस्कार परत घेण्यात आला. दिलेला भारतरत्न पुरस्कार परत घेण्याची इतिहासातील ही एकमेव घटना आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण नेताजींच्या संदर्भात एक प्रेरणादायी वाक्य ऐकूया. मजा आएगा जब हमारा राज देखेंगे कि अपनी ही जमी होगी, अपना आसमां होगा, शहीदों की चिताओं पर लगेंगे हर बरस मेले, पर वतन पर मरने वाला का ये नामो निशानिया होगा.
विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण व्यक्तिविशेष या सत्रांतर्गत नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त त्यांचा जीवनकार्याचा थोडक्यात आढावा घेतला. आता आपण इथेच थांबूया. तोपर्यंत तुम्ही ऐकत राहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy. धन्यवाद.